जय भीम मित्रांनो, आज आपण एक अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. भारताचा प्रजासत्ताक दिन आणि या दिनामागे असलेले महान व्यक्तिमत्व म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सव्वीस जानेवारी हा दिवस फक्त सुट्टीचा दिवस नाही, हा दिवस आहे स्वातंत्र्याला खरी ओळख मिळाल्याचा, समानतेला कायदेशीर अधिकार मिळाल्याचा आणि भारत खऱ्या अर्थाने लोकांचा देश झाल्याचा दिवस. या दिवसाचा आत्मा समजून घ्यायचा असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना समजून घेणं अत्यंत गरजेचे आहे. प्रजासत्ताक म्हणजे काय? मित्रांनो, प्रजासत्ताक म्हणजे नेमकं काय? प्रजासत्ताक म्हणजे असा देश जिथे राजा नाही, महाराजा नाही, कोणी जन्माने मोठा नाही, तर देशाचा खरा मालक जनता असते. कायदे हे जनतेसाठी असतात, सत्तेचा स्रोत जनता असते, प्रत्येक नागरिक समान असतो. हे सगळे ऐकायला सोपे वाटतं, पण भारतासारख्या जाती धर्मात विभागलेल्या देशात हे प्रत्यक्ष आणणं खूप अवघड होतं आणि इथेच बाबासाहेबांची गरज निर्माण झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे फक्त एक व्यक्ती नव्हे, ते म्हणजे क्रांती. कोलंबिया युनिव्हर्सिटीमध्ये लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून झालं आहे. ज्या समाजाला पाणी, शिक्षण, मंदिर यापासून दूर ठेवलं गेले, त्या समाजातून बाबासाहेब आंबेडकर उभे राहिले आणि संपूर्ण भारतासाठी संविधान लिहिले. हेच बाबासाहेबांचे महत्त्व आहे. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारत स्वतंत्र झाला, पण स्वतंत्र म्हणजे न्याय नव्हता. देशाला गरज होती मजबूत कायद्याची, समान हक्कांची आणि सामाजिक न्यायाची. म्हणून संविधान सभेची स्थापना झाली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संविधान मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून निवड झाली. हे निवड सोपे नव्हते, पण बाबासाहेबांकडे कायद्याचे सखोल ज्ञान, आंतरराष्ट्रीय अनुभव आणि शोषितांबद्दल असलेली तळमळ होती. सव्वीस जानेवारी ही तारीख अचानक निवडलेली नाही, तर एकोणीसशे तीस साली याच दिवशी पूर्ण स्वराज्याची घोषणा झाली होती. म्हणजे ब्रिटिश सत्तेपासून मुक्तीची इच्छा आणि भारतीय स्वराज्याची शपथ याच दिवशी घेतली गेली होती. म्हणूनच सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताचे संविधान लागू करण्यात आले आणि भारत प्रजासत्ताक देश बनला. बाबासाहेबांनी दिलेले मूलभूत हक्क म्हणजे काय? तर हे हक्क बाबासाहेबांनी आपल्याला संविधानात दिले ते आहे समतेचे अधिकार, म्हणजे जाती, धर्म, लिंग यावर भेदभाव नाही. दुसरा स्वतंत्राचा अधिकार म्हणजेच बोलण्याचा, लिहिण्याचा, विचार करण्याचा स्वतंत्र अधिकार, म्हणजेच प्रत्येकाला आपला धर्म मानण्याचा हक्क.
शोषणाविरुद्ध हक्क, अस्पृश्यता, जबरदस्तीची मजुरी बंद, घटनात्मक उपायांचा अधिकार म्हणजेच हक्कभंग झाला तर न्यायालयात जाण्याचा अधिकार. हे सगळे हक्क विशेषतः दलित, आदिवासी, महिला, गरीब यांच्यासाठी जीवनदायी होत ठरली. बाबासाहेब फक्त कायदे लिहून थांबले नाहीत. ते म्हणाले होते, राजकीय लोकशाही टिकवायची असेल तर सामाजिक आणि आर्थिक लोकशाही हवी. म्हणजेच फक्त मतदानाचा हक्क पुरेसा नाही, समाजात समानता हवी, सन्मान हवा. म्हणूनच आरक्षणाची तरतूद आली. म्हणूनच शिक्षण आणि नोकरीत संधी मिळाली. आज आपण सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिन साजरा करतो, परेड पाहतो, झेंडा फडकवतो. पण खरा प्रश्न आहे, आपण बाबासाहेबांचे विचार पाळतो का? आजही जातीय द्वेष आहे, आजही अन्याय आहे, आजही संविधान समजून न घेणारे लोक आहेत. प्रजासत्ताक दिन साजरा करणे म्हणजे संविधान वाचणे, समजून घेणे आणि जपणे. मित्रांनो, जर बाबासाहेब आंबेडकर नसते तर कदाचित भारत प्रजासत्ताक नसता, समान अनेकांचा आवाज दाबला गेला असता. म्हणून सव्वीस जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन हा फक्त देशाचा नाही तर बाबासाहेबांच्या विचारांचा विजय दिन आहे. चला, या प्रजासत्ताक दिन शपथ घेऊ, संविधान जपू, समानतेचा आदर करू आणि बाबासाहेबांचा भारत घडवू. जय भीम, जय भारत.
Like and subscribe to my channel for more videos.